ठाण्यातील वागळे इस्टेट परिसरातील अंबिकानगर भागात घडलेली घटना, ज्यात ट्रॅफिक पोलिसांच्या दुचाकीवर नंबर प्लेट नसल्यामुळे एका नागरिकाने पोलिसांना त्यांच्या स्वतःच्या नियमांची आठवण करून दिली. ही घटना सध्या सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरली आहे. या घटनेनंतर ठाणे वाहतूक विभागाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. नियम अंमलात आणणाऱ्या पोलिसांनीच नियमांचे उल्लंघन केल्याने जनतेस असंतोष निर्माण झाला आहे. नागरिकांनी नियम पाळले पाहिजेत, परंतु पोलिसांनी स्वतः नियमांचे पालन केले पाहिजे, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. या घटनेनंतर ठाणे वाहतूक विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या व्हिडिओची दखल घेत कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे. पोलिसांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाल्याने नागरिकांच्या विश्वासाची पुनर्बांधणी करण्यासाठी पोलिसांनी अधिक पारदर्शकता आणि जबाबदारी दाखवली पाहिजे. या घटनेवर नागरिकांच्या विविध प्रतिक्रिया उमटल्या आहेत. काहींनी पोलिसांच्या कार्यपद्धतीवर टीका केली आहे, तर काहींनी त्या तरुणाच्या धाडसाचे कौतुक केले आहे. नागरिकांनी नियमांचे पालन केले पाहिजे, परंतु पोलिसांनीही स्वतः नियमांचे पालन केले पाहिजे, हे महत्त्वाचे आहे. या घटनेनंतर ठाणे वाहतूक विभागाने पोलिसांच्या कार्यपद्धतीत सुधारणा करण्याचे आश्वासन दिले आहे. नागरिकांच्या विश्वासाची पुनर्बांधणी करण्यासाठी पोलिसांनी अधिक पारदर्शकता आणि जबाबदारी दाखवली पाहिजे.
हो साहेब, थांबा, कशाला पळतायत?
फाशी घेणार. गरीब माणसाला तुम्ही तंग तंग करता, अजून काय नाही. मी तुमच्या हे करणार.
यांच्या नंबर प्लेट नाही, गायब आहे.
हा हा, ठीक आहे, ठीक आहे. ही दुसऱ्याची गाडी जमा करायची, दाखव काय दाखवायचं ते.
जमा करायची गाडी तुम्ही कशी आणू शकतात?
हा, ठीक आहे, ठीक आहे.
नाही नाही, हे तुमचा पण नावाचं आहे का?
हा, दाखव. तू वर्दीला हात नाही लावू शकत तू आमच्या.
नाही नाही, हो. हे साहेबांना बघा, हे चुकीचा करता.
काय करायचं ते करा.
हे लोक कुठून पण येऊन फाईन मारतात. हे असं असं हे लोक करता. हे बघा, हे बघा, हे कोणाची गाडी आहे, नंबर प्लेट नाही, काय नाही.
ही गाडी कोणाची भलत्याची उचलून आणली. ह्याला नंबर प्लेट नाही.
अजून आम्हाला लोक हे करता. हे बघा.
हो, दाखवा ही गाडी जमा करायची.
ह्यानी हे आहे का नंबर प्लेट नाही?
ही गाडी जमा करायला चाललो आम्ही. तुम्ही काय दाखवायचं ते दाखवा.
हा ठीक, तुम्ही नंबर प्लेट नसलेली गाडी तुमची.
मग आमची नाहीये.
हा, मग तुम्ही कसे घेऊ शकतात?
तुम्ही चेक करा मशीनला, आमची गाडी आहे का?
मग तुम्ही तुम्ही या गाड्या वापरू शकतात का?
मशीनला चेक करा गाडी कोणाची आहे. जमा करायला चाललोय, जमा जमा करायला चाललोय युनिटला.
हा, तुम्ही हे करू शकतात असं? अलाउड आहे तुम्हाला? अलाउड आहे ना? ठीक आहे, अलाउड आहे ना?
हा?
अलाउड आहे ना?
ही जमा करायला चाललोय, जमा करायला चाललोय, जमा करायला चाललोय.
हा, अलाउड आहे ना? ओके, चालेल चालेल.
या तुम्ही आमच्या मागे चला.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.